मन गौरीच त्या माऊलीच आव हरकावलं.
माझ्या गणाला घुंगरू हरवलं, गौरीला घावलं.
माझ्या गणानं घुंगरू हरवलं, गौरीला घावलं. एका वर्षानं आपलं दर्शन गणानं गौरीला दावलं. हा.
एका वर्षाला आपलं दर्शन गणाला गौरीला घावलं.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending Ganpati Bappa status create करणार आहोत, एकदम खास आणि कडक. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओ पाहिले पाहिलेलाच आहे की व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असा व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप नका करू. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तुम्ही तिथनं जाऊन डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ तुम्ही मटेरियल असतं ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. आणि जे मी काइनमास्टर यूज करतो तर इथं वरती पिन केलेलं आहे, बघू शकता. इथं पिन मेसेजच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली काइनमास्टरवर पोहोचून जाशाल आणि हे काइनमास्टर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामची I D स्क्रीनवरती दिसत आहे, तुम्ही सर्च करून पण जॉईन होऊ शकता. डिस्क्रिप्शनमधनं काही प्रॉब्लेम आला जॉईन व्हायला तर. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी तुम्हाला काही पर्सनली बोलायचे असेल किंवा एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून फॉलो नसेल केले तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासमोर जी घंटा येईल तिला तोडाफोडा काही पण करा, वाटलं तर घरी घेऊन जा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब झालंच पाहिजे, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन करायच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मधला नऊ पॉईंट सोळाचा हा फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं काय, इथनं मी तुम्हाला एक पी एन जी दिलेली, ती पी एन जी सगळ्यात पहिले तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायची. तर बघू शकता ही वाली जी पी एन जी आहे ही पी एन जी तुम्हाला ॲड करून घ्यायची. पी एन जी ॲड केल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यात पहिले इथं ॲडिओचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता या ॲडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये आपला ॲडिओ असेल तो ॲडिओ आपल्याला इथनं सगळ्यात पहिले ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी जसं की ॲडिओ ॲड करून घेतलेला आहे. तर तुम्हाला इथं दिसत असेल व्हिडिओ ॲडिओ ॲड झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं बीटनुसार जे मॅच करायचे तर सिम्पली आपण एकदा ऐकून घेऊया.
तर इथं बघू शकता इथनं जे बीट फास्ट होती आपण एकदा परफेक्टपणे ऐकून घेऊया. तर इथं बघू शकता इथनं बीट परफेक्टपणे फास्ट होते. तर सिम्पली तुम्हाला सहा पॉईंट एकपर्यंत यायचं आहे, शंभरपर्यंत सेकंद, ठीक आहे, सहा सेकंद शंभर पॉईंटपर्यंत यायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे बघू शकता ही तुम्हाला परफेक्टपणे अशी एवढी ठेवायची. बघू शकता परफेक्टपणे बघून घ्या, तेव्हा जे फोटो आपल्या बीटनुसार निघतील. त्यानंतर इथं फिल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल खाली, हा सिलेक्ट करून ओके करायचं आहे, ठीक आहे. ओके केल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बघू शकता हा बॉक्स दिसत असेल आपला पहिला जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. ग्राफिक्समध्ये आल्याच्या नंतर इथं बघू शकता ही एक ग्राफिक तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. या ग्राफीवरती क्लिक करायचं. यामध्ये खूप सारे ग्राफिक दिलेले आहे, तुम्ही जी तुम्हाला आवडेल ती तुम्ही ॲड करू शकता. जसं काही नाही की मी इथनं ही वाली ॲड करतो, जसं की तुम्ही ही पण ॲड करू शकता, ठीक आहे. जी तुम्हाला योग्य वाटेल ती तुम्ही ॲड करू शकता. आपण ही ॲड करून घेऊया आता यावेळेस, ठीक आहे. ही ग्राफी ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला इथं मीडियावरती जायचं आहे. त्यानंतर मीडियावरती गेल्याच्या नंतर ज्या पण फोटोमध्ये आपले फोटो असतील गणपती बाप्पांचे ते सर्व फोटो तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचे. तर सिम्पल मी फोटो ॲड करून घेतो. जिथपर्यंत आपला ऑडिओ आहे तिथपर्यंत आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचे आणि हे सर्व फोटो तुम्हाला टेलिग्रामवरती मिळून जाईल. भावांनो डिस्क्रिप्शनमध्ये फक्त मटेरियल मिळेल, इमेजेस तुम्हाला मिळणार नाही. हे इमेजेस हवे असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे आणि तिथनं डाउनलोड कर जॉईन होण्यास काही प्रॉब्लेम येत असेल, जॉईन होत नसेल तर सिम्पली तुम्ही rahul pathare सर्च करा टेलिग्रामवरती, आपलं चॅनल येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता पहिल्या फोटो प याच्यापाशी यायचं आहे आपल्याला, पहिल्या व्हिडिओवरती पाशी यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक फोटो दिलेला आहे, तो फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे. सगळ्यात पहिले बघू शकता ही गणपती बाप्पाची पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे. हिला असं छोटंसं करायचं आहे, इथं बघू शकता या ऑप्शनवरती येऊन तुम्हाला झूम करायचं आहे, हिला असं छोटं करायचं आहे आणि इथं वरती ॲडजस्ट करायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर आपण या बॅकग्राऊंडच्या बॅकग्राऊंड व्हिडिओवरती क्लिक करूया. इथं लेअरमध्ये यायचं आहे आणि याला थोडंसं खाली स्क्रॉल करायचं आहे असं आणि थोडंसं छोटं पण करून घ्यायचं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे इथं डबल मायनस ऑप्शन असेल हे तुम्हाला इक्वल करायचं आहे, ओके करायचं आहे, जेणेकरून आपला जो फोटो आहे परफेक्टपणे इथं मोठा दिसेल आणि इथं ॲडजस्ट होईल. अशा प्रकारे बघू शकता, ठीक आहे. वाटलं सर आपण अजून थोडंसं खाली घेऊ शकता ये वाली ई पी एन जी, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि बाप्पांची फोटो तुम्ही अजून पण थोडासा मोठा करू शकता, जेणेकरून इथं परफेक्टपणे दिसेल, ठीक आहे. अशा प्रकारे ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर याला छोटं करून घेऊ शकता अशा प्रकारे, ठीक आहे. एवढं केल्याच्या नंतर याची जी लेंथ इथपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला हा व्हिडिओ होता तिथपर्यंत याला परफेक्टपणे घेऊन टाकायचं, ठीक आहे. व्हिडिओ थोडासा झूम करायचा आहे लेंथ व्हिडिओची आणि अशा प्रकारे इथं परफेक्टपणे मॅच करून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर करायचं काय, इथली जी लेंथ इकडं पुढं करायची, ठीक आहे. आणि या पहिल्या फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता ह्या फोटो ह्या पी एन जीची लेंथ येते थोडीशी, तर आपण हिला थोडंसं इकडं मागे घेऊन टाकूया, ठीक आहे.
परफेक्टपणे. आता मॅच झालेली आहे. पहिल्या फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, ठीक आहे. इथं बघू शकता फोटोवरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर बघू शकता ही वाला ग्राफिक तुम्हाला डाउनलोड करून घ्यावं लागेल. बघू शकता ही वाली गेट मोरवरती जायचं आहे आणि डाटा ऑन करून ही तुम्हाला ॲड करून घ्यायची, ठीक आहे. डाउनलोड करायची. त्यामधले एक नंबरची तुम्ही ॲड करू शकता एक नंबरच्या फोटोवरती. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं, परत क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे, दोन नंबरचा इफेक्ट ॲड करायचा. तीन नंबरच्या याच्यावरती क्लिक करायचं, तीन नंबरची ॲड करायची, ठीक आहे. तर इथं स्टेपनुसार तुम्हाला स्टेप बाय स्टेप जे जेवढे जेवढे फोटो असतील तेवढ्या फोटोला स्टेपनुसार जे आपल्याला ॲड करायचं आहे. चार नंबरच्या फोटोला चार नंबरची, पाच नंबरच्या फोटोला पाच नंबरची ग्राफिक, अशा तुम्हाला स्टेप बाय स्टेप जे ग्राफिक्स ॲड करायचे आहे. फक्त आणि फक्त यामधले जे स्टेपनुसार, ठीक आहे. सात सात ग्राफिक्स आहे या इफेक्टमध्ये आणि सात नंबरची झाल्याच्या नंतर परत आपल्याला एकपासनं सुरुवात करायची. आणि कोणी अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं भावांनो तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग रेटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो भावांनो. आणि व्हिडिओ बनवायला खूप टाईम लागतो, तर त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर भावांनो तुमच्याकडे जे व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपला जो व्हिडिओ पूर्णपणे शेअर करत चला. जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या सर्व ग्रुपमध्ये आपला जो व्हिडिओ शेअर करत चला. ज्यांना कोणा एडिटिंगची आवड असेल भावांनो त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ नक्की पोहोचेल. आणि एवढं काम तर तुम्ही करू शकता माझ्यासाठी, तर नक्की शेअर करत चला, ठीक आहे. आणि तुम्हाला कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर ते तुम्ही मला कमेंट करून कळवा, मी तुम्हाला रिप्लाय लगेच देईल. आणि पर्सनली पण तुम्हाला काही माझ्याशी बोलायचे असेल किंवा काही क्वेश्चन असतील तर इंस्टाग्रामवरती पण तुम्ही विचारू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती तुम्ही मेसेज करा. आणि इंस्टाग्रामवरती मी जास्त ॲक्टिव्ह असतो तर तुम्हाला रिप्लाय पण लगेच मिळून जाईल, ठीक आहे. काही प्रॉब्लेम आला किंवा कोणती स्टेप समजली नाही आणि काही विचारायचे बोलायचे असेल तर ते पण तुम्ही तिथे विचारू शकता, मी रिप्लाय प्रत्येकाला देत असतो. स्टेपनुसार जे भावना तुम्हाला इथं ॲड करायचं आहे तर मी सिम्पली आता ॲड करून घेतो. थोडासा व्हिडिओ एवढं झाल्याच्या नंतर करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. सगळ्यात पहिले बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे, व्हिडिओ ॲड करायचा आहे, कैची साईडच्या फुल स्क्रीन करायचं आहे, खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं आणि तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर जिथं आपला फोटो येतोय निघतोय पहिला तिथं यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक पी एन जी मिळून जाईल, बघू शकता ही वाली. ही पी एन जी तुम्हाला इथं खाली ॲडजस्ट करायची, थोडंसं पुढं स्क्रॉल करायचं, याची जी जी लेंथ आहे छोटी होऊन द्यायची आहे, जेणेकरून परफेक्टपणे तुम्हाला खाली मॅच करता येईल, ठीक आहे. तर आपण थोडंसं पुढं स्क्रॉल करूया. तर इथं तुम्हाला बघू शकता अशा प्रकारे थोडासा छोटा करायचा, याची जी लेंथ साईज जी छोटी करायची तुम्हाला, ठीक आहे. आणि इथं अशा प्रकारे मॅच करायचे आणि शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे. तिथपर्यंत घेतल्याच्या तुम्ही छोटी करू शकता याला, जेणेकरून परफेक्टपणे मॅच होईल असं छोटे करायची, ठीक आहे.
आणि इथं तुम्हाला खाली ॲडजस्ट करून टाकायची. ठीक आहे, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आपल्याला इथं व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेली आहे, ती बॉर्डर पी एन जी add करायची. कैची साईडच्या ऑप्शनला फुल स्क्रीन करायचं, नीचे जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेतल्याच्या नंतर आता पुढे करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला ह्या व्हिडिओवरती क्लिक, जिथनं आपला फोटो निघतो तिथं यायचं आहे. परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ दिलेला आहे मी, तो व्हिडिओ तुम्हाला इथनं ॲड करायचा आहे. तर बघू शकता हा वाला जो व्हिडिओ आहे कैचीच्या साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे, जेणेकरून हा इफेक्ट पण इथं ॲड होऊन जाईल हा व्हिडिओ. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, इथं हा व्हिडिओ थोडासा कमी आहे तर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर जायचं आहे, डुप्लिकेट सिलेक्ट करायचा आहे आणि याची एकाची जी लेंथ आहे पुढं सरकून घ्यायची अशी इथनं या व्हिडिओपासून. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे. व्हिडिओच्या एक नंबरला आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुमचा जो पण Logo असेल, इंस्टाग्राम यूट्यूबचा Logo असेल तो Logo Add करायचा. सिम्पली मी इथनं इंस्टाग्रामचा Logo Add करतो आणि Logo तुम्हाला जर ॲड करता येत बनवता येत नसेल भावांनो तर मी इंस्टाग्राम आणि यूट्यूबचा Logo कसा बनायचा आहे त्याची दोन्हीची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही व्हिडिओ बनवू Logo बनवू शकता. आणि Logo खूप इम्पॉर्टंट असतो भावांनो व्हिडिओमध्ये, कारण की तेव्हाच समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचा Logo असतो. तर तो व्हिडिओ बघून तुम्ही Logo बनायला शिकू शकता. तर इथं बघू शकता पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला थोडासा प्ले करून दाखवतो की आपला व्हिडिओ कसा बनवून रेडी झालेला आहे.
मन गौरीच त्या माऊलीच आव हरकावलं.
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ पूर्णपणे रेडी झालेला आहे. तर इथं तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं नाही, व्हिडिओला ज्या पण साईजमध्ये एक्सपोर्ट करायचं असेल त्या साईजमध्ये तुम्ही याला एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.